आताची सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांना 24 तासामध्ये प्रति हेक्टरी 13,500 रुपये पीक विमा जमा होणार. शेतकऱ्यांसाठी आताची मोठी बातमी, एक अत्यंत आनंदाची बातमी आज समोर आलेली आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेतील रखडलेले दावे अखेर मंजूर झालेले असून आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट रक्कम जमा व्हायला सुरुवात होत आहे. आज तुमच्या खात्यामध्ये जवळपास 50 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 1200 कोटी रुपये प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत जमा केले जाणार आहेत. ही खूप मोठी आनंदाची बातमी आज समोर आलेली आहे. आज शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, थोड्याच वेळामध्ये 14 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे 15,000 रुपये जमा होण्याची मोठी माहिती कृषी विभागाने जारी केली आहे. यामध्ये 2022 पासून 2025च्या मे महिन्यापर्यंत अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पीक विम्याचे पैसे जमा होत असल्याची माहिती कृषी विभागाने दिली आहे. 2022 पासून ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नसेल किंवा कमी मिळाला असेल त्यांना आता 35,000 रुपयापर्यंत पीक विमा मिळू शकतो. तुम्हाला सर्वात महत्त्वाची बातमी आज समोर आलेली आहे. तुम्हाला वाटत असेल की एवढी मोठी रक्कम कशी काय मिळणार, तर त्याचे कारण सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. ते म्हणजे 2022, 2023 आणि 2024 या मागील 3-4 वर्षांचा पीक विमा केंद्र सरकारने शेतकऱ्याला दिला नव्हता. तो पीक विमा आज अखेर सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय शासनाने घेण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग सकारात्मक आता झालेला आहे. सरकारवर नाराज होता शेतकरी वर्ग, परंतु आता सरकारने सर्व शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी पीक विमा वाटप करत आहे. आज हा महत्त्वाचा निर्णय शासनामार्फत जारी झालेला आहे. आजपासून पीक विमा वाटपाला सुरुवात होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तुम्ही आता व्हिडिओच्या सुरुवातीला आपल्या देशाचे कृषी मंत्री बघा, लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, शिवराज सिंह चौहान यांनी 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर आज पीक विमा सोडल्याचे सांगितले आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, त्यामुळे थोड्याच वेळामध्ये आता या 14 जिल्ह्यामध्ये पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. बघा, बँकेच्या खात्यावर हा पीक विमा येणार आहे. लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, पीक विम्यामध्ये टप्पे करण्यात आलेले आहे. आज 14 जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून जारी करण्यात आलेली आहे. कोणत्या शेतकऱ्यांना अपात्र ठरवले गेले आहे याची देखील यादी सरकारने आज जाहीर केली आहे. आज या ठिकाणी लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, 14 जिल्ह्यामध्ये पीक विमा जारी होणार आहे. आता उद्या लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, उद्या म्हणल्यापेक्षा शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, आता लक्षामध्ये घ्या, या 3 दिवसामध्ये एकूण 36 जिल्ह्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, उद्या 14 जिल्ह्यामध्ये टप्प्याटप्प्याने पीक विमा तुमच्या बँक खात्यामध्ये सोडला जाणार असल्याची माहिती सरकारच्या माध्यमातून जारी झालेली आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, आज या ठिकाणी बुधवार आहे. हा पीक विमा आता सरकारने मंजूर केला आहे. बघा, आज या ठिकाणी बुधवार, गुरुवार आणि शनिवार अशा 3 दिवसामध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार.
तसेच शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे त्यांना खूप मोठा लाभ आता मिळणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधव आज खुश होणार आहेत. थोड्याच वेळामध्ये तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये वेगळ्या पद्धतीचा पीक विमा जमा होणार आहे. बघा, काल काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप झाले आहे आणि आज या 14 जिल्ह्यांचा नंबर या ठिकाणी शासनाने जारी केलेला आहे. त्यामुळे 14 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना आज पीक विमा वाटप करण्यात आले आहे. बघा, मुख्यमंत्री साहेबांनी आज कृषी विभागाला तातडीने आदेश देण्यात आले आहे. आता बघा, 14 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना काहीच वेळामध्ये पीक विमा जमा होईल. कृषी विभागाने सांगितले आहे, आज काही शेतकऱ्यांना 15,000 रुपयांचा पीक विमा मिळणार आहे, अशी महत्त्वाची माहिती सरकारच्या माध्यमातून मिळाली आहे. जर तुमचा 2022 पासून पीक विमा थकीत असेल, मिळाला नसेल तर तुम्हाला 30,000 रुपयापर्यंत देखील पीक विमा मिळू शकणार आहे. 2022 ते 2025च्या मे महिन्यापर्यंत राहिलेला सर्व जो काय पीक विमा आहे तुम्हाला आता 30,000 पर्यंत रक्कम मिळणार आहे. काही शेतकऱ्यांना काल बँक खात्यावर 52,000 रुपये, 49,000 रुपये किंवा 50,000 रुपयापर्यंतचा पीक विमा मिळालेला आहे. बघा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पीक विमा मिळाला आहे की नाही? आता बघा, फक्त या 14 जिल्ह्यामध्ये बघा हा पीक विमा सोडण्यात येणार असल्याची माहिती सरकारने सांगितली आहे. बघा, आपल्या राज्यामध्ये एकूण 36 जिल्हे आहे आणि काल जवळपास 6 ते 7 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वाटप झाले आहे. शेतकऱ्यांना वाटत होते की पीक विमा 10,000 किंवा 15,000 येईल, परंतु आता केंद्र सरकारकडून 2022, 2023 आणि 2024 हा काय राहिलेला तिन्ही वर्षाचा पीक विमा एकदम सोबतच शेतकरी बांधवाला मिळणार, म्हणजे की 50,000 रुपये किंवा 40,000 रुपये तुमच्या खात्यावर येणार असल्याची माहिती शासनाने सांगितली आहे. बघा, तुमच्या शेती पिकांचे 2022, 2023 आणि 2024 या 3 वर्षामध्ये बाजरी पिकाचे नुकसान झाले असेल तर आता बघा त्याचा पीक विमा मंजूर झाला आहे. त्यानंतर बघा, ज्वारी, तूर, उडीद, सोयाबीन, कापूस, केळी, आंबे, मूग, मटकी, बघा शेंगा अशा सर्व पिकांची यादी सरकारच्या माध्यमातून जारी करण्यात आलेली आहे. बघा, जवळजवळ 35 पिकांची नोंद या ठिकाणी या पीक विम्यामध्ये करण्यात आलेली आहे. सर्व पीक विमा एकत्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा, लक्षामध्ये घ्या, 35 पिकांमध्ये कांदा, सोयाबीन, बघा बाजरी, ज्वारी, तूर, मटकी आणि कापूस या पिकांसाठी बघा सर्वाधिक पीक विमा मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, सर्वाधिक पीक विमा सरकारने मंजूर केला असल्याची माहिती सरकारकडून मिळालेली आहे. कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा करण्यात येत आहे. बघा, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा शेतकरी मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये किती वाजता पैसे येणार आहे, तुम्ही पात्र आहात की नाही आणि कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये हा पीक विमा जमा होतोय ही सर्व माहिती अगदी तुम्हाला एका मिनिटामध्ये आपण सांगणार आहोत. कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा सोडावे असे आदेश तात्काळ देण्यात आलेले आहे. जवळपास 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर हा पीक विमा थोड्याच वेळामध्ये मिळणार असल्याची माहिती सरकारने स्पष्टपणे सांगितली आहे. बघा, काल 6 जिल्ह्यामध्ये वाटप झाल्यानंतर आता आज या 14 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे, असे कृषी विभागाकडून महत्त्वाचे आदेश या ठिकाणी बँकांना मिळालेले आहे. तर मग कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये हा पीक विमा जमा होतोय हे तर आता आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी कोणते शेतकरी यातून अपात्र ठरवण्यात आले आहे याची देखील यादी आता 2 मिनिटांमध्ये आपण सांगणार आहोत. सरकारकडून एक महत्त्वाची सूचना आली आहे, सर्वच बँकांमध्ये हा पीक विमा जमा होणार नाही, कारण मागच्या वेळी जो पीक विमा जमा झाला होता तो अनेक बँकांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाला नाही आणि सरकारला परत गेला. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. म्हणून आता सरकारने पीक विमा सोडण्यासाठी फक्त 12 बँका निवडल्या आहे. बघा, या 12 बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तरच तुम्हाला पीक विमा जमा होणार आहे. बघा, सरकारने फक्त या 12 बँकांनाच प्राधान्य दिले आहे. बघा, कारण हा पीक विमा केंद्र सरकारकडून सोडण्यात येणार आहे, ही सर्वात महत्त्वाची बातमी बघा राज्य सरकारने दिली आहे. जर तुम्ही या 12 बँका सोडून इतर बँकांमध्ये खाते उघडले असेल तर बघा, पीक विमा सोडणाऱ्या कंपन्यांना अडचण येत असल्याने समोर आली आहे. यामध्ये पीक विमा लवकर तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही असे सांगण्यात आले आहे. म्हणजे की जमा होणार, परंतु काही कालावधी लागू शकतो, 15 दिवसाचा पण कालावधी लागू शकतो. परंतु आज ज्या बँकामध्ये पीक विमा येणार आहे त्या बँका आता लक्षामध्ये घ्या. आणि बघा कोणत्या बँकामध्ये हा पीक विमा सोडला जाणार आहे, तर शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, आज बुधवार आहे, लक्षामध्ये घ्या, काल मंगळवार होता. तर मग शेतकरी बांधवांनो सर्वात महत्त्वाचं लक्षामध्ये घ्या, आज बुधवार आहे आणि म्हणजे की लक्षामध्ये घ्या गुरुवार, बुधवार आणि या ठिकाणी शुक्रवार, शनिवार. बघा शेतकरी बांधवांनो, अशा 3 दिवसामध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा सोडला जाणार असल्याची माहिती बघा कृषी विभागाने तत्काळ दिलेली आहे. बघा, पीक विम्यासाठी निवडलेल्या 12 बँका आता कोणत्या आहे तर बघा, जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा जिल्हा सहकारी बँक, बघा HDFC bank, ICICI bank, आता बघा Kotak Mahindra bank, post office bank, बघा bank of Maharashtra, bank of India, state bank of India, बघा कॅनरा बँक, बँक ऑफ बडोदा. जवळपास 14 ते 15 हजार शेतकरी यामधून बाहेर पडणार आहेत. गेल्या काही महिन्यांपूर्वी पीक विम्यामध्ये काही बऱ्याच प्रकारे घोटाळे झाले होते, हे सर्व शेतकरी बांधवांना माहीत आहे. ज्या शेतकरी बांधवांनी गायरान जमीन दाखवून, रस्त्या लगतची जमीन दाखवून, केलांच्या बाजूची जमीन दाखवून, बघा सरकारी जमीन दाखवून पीक विमा घेतला आहे, त्यांना आज पीक विमा सोडला जाणार नाही. तुमचा जिल्हा यामध्ये आहे का ते बघा, आज, उद्या, परवा या 3 दिवसाच्या आतमध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा होणार आहे. बघा, आता जिल्ह्यांच्या यादी सरकारच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता जिल्हे पाहून घ्या, नांदेड, वाशिम, यवतमाळ, लातूर, बीड, बुलढाणा, जालना, सांगली. जर तुम्ही सांगली जिल्ह्यामधून असाल तर तुम्हाला देखील पीक विमा मिळणार. तसेच सोलापूर, कोल्हापूर, सातारा, रायगड आणि रत्नागिरी. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पीक विमा सोडण्यात येणार आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, तुम्हाला सर्वात महत्त्वाचे एक काम करायचे आहे, ती म्हणजे की KYC. आता जर तुम्ही KYC केली तर लक्षामध्ये घ्या, आता सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे की 24 तासाच्या आतमध्ये तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार. बघा, फक्त 24 घंटेच लागणार आहे. या 24 घंट्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये जो काय तिन्ही वर्षाचा पीक विमा एकत्र जमा होणार असल्याची माहिती सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. शेतकरी बांधवांनो, कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. आता बघा, बऱ्याच दिवसापासून देखील अफवा सुटल्या होत्या की आज पीक विमा मिळणार, उद्या पीक विमा मिळणार, परंतु आज सर्व बातम्यांना ब्रेक लागलेला आहे. कारण आज सर्व सत्य माहिती समोर आली आहे. आज सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. ही सर्वात महत्त्वाची बातमी आज या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सर्वात मोठी बातमी. धन्यवाद.